नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chota pudhari घनश्याम दरोडे. प्रथमतः या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. कोण हे स्वतःला मोठे अभिनेते, महान वक्ते समजतात, काय समजतात काय माहीत नाही. सोशल मीडियावरती यायचं, काहीतरी बराळायचं, लोकांना वेड्यात काढायचं. अहो तुम्ही नेमकं इतिहास खोटा बनवायचं मागता घेतलाय का काय घेतलाय तेच कळत नाही. आज सोशल मीडियावर सहज बघत होतो, Rahul solapurkar नावाचा कोण व्यक्ती आहे काय माहीत नाही. मला म्हणायचं आहे त्यांचं वय खूप मोठं आहे, त्यांच्यावरती आपण बोलण्यासारखं नाही. पण अख्ख्या Maharashtra चा बाप, आराध्य दैवत माननीय श्री श्री छत्रपती Shivaji maharaj यांच्याबद्दल तुम्ही जर चुकीचं गैरवर्तन, चुकीचं शब्द बोलत असताना जरी तुमची जीभ कशी झडत नाही हो. अहो काय बोलताय तुम्ही राजेंबद्दल? आज तुम्ही इतिहास खोटा ठरवताय. आग्र्याहून महाराज सुटले तेव्हा तुम्ही डायरेक्ट काय म्हणताय, महाराज आग्र्याहून मिठाईच्या पेटारातून सुटलेच नाही, तर औरंगजेबाच्या सरदाराला, औरंगजेबाच्या पत्नीला सुद्धा त्यांनी काय पैसे दिले, चिन्हती दिले, तेव्हा हे सुटले. बाहेर निघायचे परवानगींना पैसे दिले. अहो काय बोलताय तुम्ही? बरं पुरावे दाखवा ना, कोण हा Rahul solapurkar आहे, कोण आहे, काय आहे? सोशल मीडियावर दिसण्यासाठी काय बी. तरुण पोरांना मी एकच सांगतोय, जिथं कुठे हा Rahul solapurkar दिसेल ना, डायरेक्ट तुडवा, डायरेक्ट. कारण महाराजांबद्दल बोलण्याची यांची लायकी तर नाहीच, पण हे असे जे महाराजांचे इतिहास खोटे ठरवतायत ना, त्यांना या Maharashtra त राहण्याचा अधिकार सुद्धा नाही. तुमचं चाललंय काय? Rahul solapurkar जे कोण आहेत ते मला माहीत नाही, पण आज सोशल मीडियावरती येऊन जे असं धुमाकूळ घालतात ना, म्हणजे राजेंबद्दल बोलताना तुम्हाला काय वाटत नाही का? अहो राजे महानशैली, कर्तृत्ववान होते, धैर्यवान होते, हे सगळं काहीच नाही का? अहो औरंग्या कुठं हा? आणि का औरंगजेब अख्ख्या देशाचा अख्खा साम्राज्य सांभाळणारा, त्याला त्याच्या बायकोला खिल्लतीची काय गरज आहे? काय बोलताय? बरं पुरावे दाखवा ना. पुरावे नाही तर मी दाखवत नाही, मी दाखवत नाही, मला तो विषय लांबवायचा नाही. मग कशाला सोशल मीडियावरती येऊन बोलतायत? पण चुकीला माफी नाही. Shivaji महाराजांबद्दल जर एखादं कोणी बोललं तर त्याला तिथंच तोडवला पाहिजे. कारण छत्रपती Shivaji maharaj हे आमचं हृदय आहे आणि आमच्या हृदय आणि आमचा स्वाभिमानाचा प्रश्न आहे. जर आमच्या स्वाभिमानाला जर कोणी ठेच लावण्याचा प्रयत्न केला तर त्याला सुट्टी दिली जाणार नाही. कारण आज छत्रपती Shivaji महाराजांचा इतिहास म्हणजे साधा सुद्धा इतिहास नव्हे. आज दोन घास सुखाचे खातायत ना Rahul solapurkar, ध्यानात ठेवा, तुमच्या ताटात जो सोन्याचा घास आहे, जे दोन घास सोशल मीडियावरती जे भुकतायत ना तुम्ही स्वतंत्रपणे, हे माझ्या राजाने स्वातंत्र्य दिलेलं आहे तुम्हाला. नाहीतर जर माझे राजे नसते ना, आज तुम्हाला हुजूर सरकार करावं लागलं असतं, हुजूर सरकार, जी सरकार हे करावं लागलं असतं. अहो या लोकांनी वेड्यासारखं काही बराळायचं सुटायचं, त्यांना माहिती राजेंवरती बोललं की इतिहास होतोय. अहो राजेंवरती बोलणार अजून कोणी जन्मलं नाही आणि इतिहासाची खोट तर तुम्ही करू शकत नाही. राजांशी जर कोणी त्यांच्याशी वाकडे गेलं, कोणी त्यांच्या इतिहासाकडे जरी वाकडे नजरेने बघितलं तरी अख्खा Maharashtra तुम्हाला फायद्याशिवाय राहणार नाही. भले तुम्ही वयाने मोठे असाल, आम्हाला तुमच्या वयाची पर्वा नाही. Rahul solapurkar, कळलं का? या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि तरुणांना सांगतोय, हा कुठे दिसेल तिथे याला तुडवा, कारण बाकीच्या अवलादींना सुद्धा कळलं पाहिजे आपली हालत अशीच होईल. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, महापुरुषांबद्दल जर कोणी बोललं तर. मला सगळ्या तरुणांना एकच सांगायचं आहे, हा राहुल श- सोलापूरकरला लवकरात लवकर शोधून काढा. धन्यवाद मित्रांनो.